नमस्कार तेज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत चौदा तले येथे आयोजित व्याख्यान वादाच्या भौऱ्यात श्रीराम जन्मभूमी विषयावर आयोजित केले होते व्याख्यान बहुजन युद्ध भाईसाहेब जाधव यांचा आक्षेप आयोजकांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी महाडच्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना सुनावले भाईसाहेब जाधव आणि पोलीस अधिकारी यांचं संभाषण सोशल मीडियावर व्हायरल अयोध्येत श्रीराम जन्मभूमीच्या ठिकाणी श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापना सोहळ्याच्या निमित्ताने महाड येथील चौदार तळाच्या प्रांगणात झालेल्या व्याख्यानाच्या कार्यक्रमावर बहुजन युथ पॅन्थरचे भाईसाहेब जाधव यांनी आक्षेप नोंदवला या प्रकरणी आयोजकांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी त्यांनी केली आहे या संदर्भात त्यांनी महाड पोलीस ठाण्याचे अधिकारी सुर्वे यांच्याशी मोबाईलवरून वाद घालत आक्षेप नोंदवला त्यांचं संभाषण सोशल मीडियावर व्हायरल झालं आहे याबाबत महाड नगरपालिकेलाही पत्र देण्यात आले असून चौदार तळ्यावर कुठल्याही धार्मिक कार्यक्रमाला विरोध करण्यात आलाय अठरा जानेवारी रोजी चौदार तळे इथे श्रीराम जन्मभूमी इतिहास राष्ट्र मंदिराचा या विषयावर राहुल सोलापूरकर यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले होते याच कार्यक्रमाला भाईसाहेब जाधव यांनी आक्षेप नोंदवला आहे दरम्यान निवेदन देणाऱ्या समूहाचा व्याख्यानाला विरोध नव्हता तर सामाजिक तेढ निर्माण करणाऱ्या कार्यक्रमांना चौदार तळ्यावर परवानगी देऊ नका अशी मागणी त्यांनी केलाचे नगरपालिकेच्या वतीने सांगण्यात आले भाईसाहेब जाधव आणि महाडचे पोलीस अधिकारी सुर्वे यांच्यात नेमका काय संवाद झाला ते ऐकूया रिपोर्ट तेज मराठी न्यूज महाड चौदार तल्यावरती श्रीराम लागलेला आणि कार्यक्रम होतो सगळे वाटत झोपलेत मध्ये कोण नाही वाटत जे कोणी त्यांनी चौदा या ये हा, भाई साहेब जाधव बोलतोय बहुजन राष्ट्रीय अध्यक्ष बोलतोय मी तुम्हाला एक व्हिडिओ पाठवलेला आहे जरा बघा जरा आणि तो व्हिडिओ बघून जरा कॉल करा मोठा विषय आमच्या या याचा विषय आहे बघा जरा तुम्हाला व्हॉट्सअपला तुमच्या नंबरवरती व्हिडिओ पाठवलेला कॉल बॅक करा तुम्ही त्या कार्यक्रमाला होतात त्याला परवानगी कुणी दिली होती तुम्ही दिली होती परवानगी सिओ ला अक्कला ऐकायच आणि कार्यक्रम कुठे झाला चौदार तलावरती प्रत्येकाची आस्था बघा ज्यांची ज्यांची आस्था आहे त्या प्रत्येकाच्या आस्थेबद्दल आम्हाला आस्था आहे परंतु आपल्या चौदार तलावरती कार्यक्रम घ्यायला आपण कशी काय परवानगी दिलीत असेल परंतु सीओ तुम्ही गुन्हा दाखल करा तुम्हाला माहिती आहे जे इम्पॅक्ट काय घेतील महाराष्ट्रामध्ये कल्पना आहे तुला उद्या महाराष्ट्रामध्ये काय घडलं तर मग याला जबाबदार कोण असणार आहे सिओ असणार आहे ना आमची एवढी मागणी आहे की ताबडतोब आयोजकांवरती गुन्हा दाखल करा तुम्ही अॅट्रोसिटी आण झाल्याच पाहिजे ना बरोबर नाही झालंच पाहिजे आणि त्या सिओला बियाक्कल त्याला कळल्या पाहिजे ना आपण कुठे काय करतोय महाड मध्ये तुम्हाला बाकीचे काय ग्राउंड वगैरे कुठे काय नव्हतं काय सुर्वे हा विषय एवढा वाढेल महाराष्ट्रात की तुम्ही बघा तुम्ही मुगातच याच्यामध्ये बळीचा बकरा तुमचा होईल ठीक आहे उद्या बोलू म्हणजे उद्या काय बोलू सकाळी म्हणजे काय कोण कोण मूर्ख कुठल्या मुर्खाने फोन केलाय काय के? सुर्वे याला ऐका हॅलो सकाळी बिकाली तुम्ही टाणाबाळ करू नका कधी आम्ही कधी गेलोय काय पण जाऊन आमच्या आस्थेच्या विरोधात जाल तर मग आम्ही शांत बसू काय तुमची सकाळ व्हायच्या आधी महाराष्ट्रामध्ये चुकी कोणाचं करता तुमची सकाळ व्हायच्या आधी महाराष्ट्रात उतर्या कोळ्या सुरुवात होईल उगाच तुम्ही आउट ऑफ द वे जाऊ नका माझी बघा मी तुम्हाला एवढंच सांगतो की सकाळपर्यंत गुन्हे दाखल झाले पाहिजे जे कोण असतील कोण आयोजक असतील त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि तुम्हाला काय वाटतंय की आम्ही सत्तेमध्ये नाही तर आम्ही काय करू शकत नाही काय सुरवे तुम्हाला असं वाटतंय की आम्ही सत्तेमध्ये नाही आंबेडकरी चळवळ सत्तेमध्ये नाही म्हणजे काय तुमचा आमदार आणि तुमच्या सगळ्या गोष्टी ऐकतात पूर्व दिशा काय तुम्हाला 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 तुम्ही अजून पण लाईटली घेता काय तुम्ही लाईटली घेता काय विषय मला फक्त एवढेच चाललं तुम्हाला कळत तुम्ही काय बोलता सकाळी सकाळी काय बोलायचंय उद्या जर उद्या जर आंबेडकरी परभणीतला कार्यकर्ता रस्त्यावरती उतरला उद्या जर दाड फोन झाली उद्या काय झालं जबाबदार कोण आहे उद्या उद्या शासन प्रशासन व्यवस्थित ठेवण्याची जबाबदारी कुणावरती आहे वरच मिनिंग पोलीस डिपार्टमेंट काय अर्थ काय होता आणि उद्या कोण करा

नंतर मी परत बोलू नका की सांगितलं नाही मी अजूनही तुम्हाला सांगतोय हो हो हो। आम्ही कॉल येऊन एसपी मी एसपींशी बोलायच्या आधी तुमच्याशी बोललो कुठला अधिकारी जबाबदार नाही राहिला पाहिजे मला असं वाटलं म्हणून आणि मी आयजींशी पण बोलून घेणार या संदर्भामध्ये आमची विनंती आहे उगाच आम्हाला वेगळ्या वळणाला लावू नका उद्या महाराष्ट्र पेटला तर त्याला जबाबदार आम्हाला ठेवू नका म्हणून मी तुम्हाला माझी कलकणी तुम्हाला तुमची नैतिकतेने जबाबदारी पार पाडा आणि रात्री मध्ये आयोजकांवरती पुन्हा दाखल करून त्यांना अटक करा बस आमची एवढीच अपेक्षा आहे काय बोललो तिथलं महाराष्ट्र चौदार तळाचे पावित्र्य भंग होता कामान आहे आमची अस्मिता आहे आमचं अस्तित्व आहे एवढं मात्र नक्की मग आम्ही आमच्या म्हणजे अस्मितेसाठी आणि अस्तित्वासाठी कोणत्याही मग टोकाला जाऊ ऍक्शन सर सर करू नका मी तुम्हाला सर बोलतोय अंबल रिक्वेस्ट टू ऍक्शन घ्या रात्रीत ऍक्शन घेणार आहात की नाही ते पण सांगा <laughs> तुम्हे, ना नाही तर मग आम्हाला आमची भूमिका घ्यायला साहेब हॅलो ठीक आहे तुम्ही तुम्ही रात्रीत ऍक्शन घेणार आहात की नाही मला फक्त तेवढं सांगा हो सर बोल सिओनी जो प्रकार केलाय सिओला आंबेडकरी चळवळ आणि जनता माफ करणार नाही सिओ वरती जर कारवाई करणार त्याबद्दल नो डाऊट न त्याबद्दल काहीच विषय नाही परंतु आयोजकांवरती तात्काळ कारवाई झाल्या पाहिजे माननीय सुरवे साहेब ही तुम्हाला माझी विनंती आहे आय हमवाल रिक्वेस्ट यू आणि जर नसेल करायची तर मग उद्याचा सूर्य आमचा असेल जय भीम So. Sure.